नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer या माझ्या शेतीविषयक चॅनलवर मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सध्या आता पेरणी सुरू होणार आहे, कुठं सुरू झाल्या आहेत आणि बरेच जे छोटे शेतकरी आहेत ते टोकन यंत्राचा वापर करताना दिसत आहेत. तसेच मजूर देखील टोकन यंत्राच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या इथं लागवड करताना दिसत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, ज्या ज्या शेतकऱ्यांनी नवीन टोकन यंत्र घेतले असेल किंवा जुनेही ज्यांच्याकडे असेल पण वेगवेगळं बियाणं पेरताना त्यांचा जर गोंधळ उडत असेल तर आज मी तुम्हाला सेटिंग सांगणार आहे आणि चकती निवडीची पद्धत कशी असावी याबद्दल मार्गदर्शन करणार आहे. तुम्हाला जर संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आज जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. इतर शेतकऱ्यांनाही शेअर करा, आवडला तर लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, आज मी भुईमुग बियाणं पेरण्याचा विचार करतोय आणि ते पेरतोय या टोकन यंत्रानं. आता टोकन यंत्र जेव्हा आपण विकत घेतो तेव्हा वेगवेगळ्या प्रकारच्या अनेक चकत्या असतात आणि तुम्ही इथं बघू शकत असाल तर अशा एकसारख्या दिसणाऱ्या पण वेगवेगळे खाचे असणाऱ्या चकत्या येत असतात. या वेगवेगळ्या बियाणाच्या आहे. पण काय होतं की बऱ्याच शेतकऱ्यांना भुईमुगाची नेमकी चकती कोणती आहे ती ओळखू येत नाही. त्यासाठी सरळ तुम्हाला काय करायचं आहे की ही चकती घ्यायची आहे आणि ती सरळ आपल्या बियाणामध्ये अशी टाकायची आहे आणि अशा पद्धतीनं घेऊन तुम्ही बघायचं आहे की एका खाच्यामध्ये किती बियाणं बसताय, ते ढिलं बसताय की पक्क बसताय हे देखील आपल्याला बघून घ्यायचं आहे. असं करून तुम्हाला ज्या चकतीमध्ये प्रॉपर एक एक बियाणं आढळून येईल अशीच चकती तुम्हाला निवड करायची आहे आणि त्या चकतीने तुम्हाला पेरणी करायची आहे. आता मी तुम्हाला उदाहरण म्हणून तुम्हाला भुईमुगाची चकती दाखवली, पण ते इतरही जे अगदी मोहरीपासून ते राजम्यापर्यंत जे बियाणाचे आकारमान असतं त्या दृष्टीनं आपण चकती निवडायची आहे. आता शेतकरी मित्रांनो, ही टोकन यंत्रामध्ये फिक्स कशी करायची तर शेतकरी मित्रांनो या पद्धतीनं करायची आहे. याला हे एक जॉईंडर येतं, या पद्धतीने हे जॉईंडर तुम्हाला पहिले यामध्ये टाकायचं आहे. त्याच्यानंतर आपण जी चकती निवडली आहे तर यामध्ये जो खाचा येतोय, खाचा तुकडे झालेले आहे बघा, त्याच्यामध्ये आपल्याला ही चंद्रकोर टाकायची आहे. ही चंद्रकोर टाकण्याचा उद्देश असा आहे की याच्यामध्ये जेही काही बियाणं अडकतं तर ते निघून गेलं पाहिजे, म्हणून त्याच्यामध्ये आपण हे अर्ध चंद्रकोर टाकायचे आहे. आणि इथं जे खाचे दिलेले आहे अगदी त्या पद्धतीनंच या खाच्यामध्ये ते बसलं पाहिजे. या पद्धतीनं तुम्ही एकदम फिक्स करून बसवायचे आहे आणि याच्यावरचे जे सेक्युरिटी कव्हर आहेत ते देखील तुम्ही व्यवस्थित प्रकारे याप्रमाणे बसवून घ्यायचे आहेत. या पद्धतीनं आपली चकती फिक्स झाली आहे. पण शेतकरी मित्रांनो, या ज्या दोन दात्यांमध्ये जे अंतर आहे ते आहे साधारण चार साडेचार इंच. यापेक्षा जर तुम्हाला दोन बियाणामध्ये जर जास्त अंतर ठेवायचं असेल तर याच्यासाठी पुन्हा एक्सटेन्शन पार्ट येत असतात या पद्धतीचे. तुम्हाला हे दाते खोलून यामध्ये दोन्हीच्या मध्ये तुम्हाला हे फिक्स करायचे आहे. शेतकरी मित्रांनो, हे सेटिंग कशी करतात याचा व्हिडिओ यापूर्वी मी माझ्या चॅनलवर टाकलेला आहे, तर तिथे जाऊन तुम्ही तो नक्की बघायचा आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला मी हे चार साडेचार इंचावर जो दाता लावलेला आहे तो जर तुम्हाला या पट्टीमध्ये कमी किंवा जास्त करायचा असेल तर मात्र याला एक सोपा पर्याय आहे, तो म्हणजे हे काढल्यानंतर दात्यामध्ये जो सफेद नट येत असतो तो तुम्हाला ढिल्ला करायचा आहे. अशा पद्धतीनं तुम्ही चार इंचापासून ते अगदी तीन फुटापर्यंत दोन बियाणामधलं अंतर राखू शकता. शेतकरी मित्रांनो, मला आशा आहे की ज्या ज्या शेतकऱ्यांकडे टोकन यंत्र आहे त्यांना ही माहिती उपयुक्त ठरली असेल, आवडली असेल. आणि आज जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझा चॅनल नक्की सबस्क्राईब करायचा आहे, इतर शेतकरी मित्रांना शेअर करायचा आहे, आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही. चला भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.